मुलगी झाली म्हणून विवाहितेचा छळ केल्याप्रकरणी सासरच्या चार जणांविरुद्ध बीडमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. बीडमध्ये झालेल्या या प्रकाराने मुलगी नको आहे या बुरसटलेल्या मानसिकतेने पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. मुलगी जन्माला आली म्हणून बीडच्या माहेरवासिनीला चक्क पंधरा दिवस उपाशीपोटी डांबून तिचा छळ करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. संधी मिळताच बाळाला घेऊन विवाहितेने बीड गाठले आणि बीडच्या शिवाजीनगर पोलिसात तक्रार दिली. या प्रकरणी विवाहितेच्या सासरच्या चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
आणि निहाल चंदन शिवे ही तीस वर्षीय महिला आहे आणि ती तिने तिच्या पती, तिच्या सासू, सासरे आणि दीर यांच्या विरुद्ध शारीरिक छळ केला आणि मुलगी झाल्यानंतर शारीरिक आणि मानसिक पडताळणा केली, अशा प्रकारची तक्रार आमच्या पोलीस स्टेशनला दिलेली आहे. त्यामध्ये बी एन एस कायदा पंच्याऐंशी, त्याच्यानंतर तीनशे बावन्न, एकावन्न दोन, एकावन्न तीन आणि तीन पाच याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. सदरचा गुन्हा येथील महिला पी एस I Damdar यांच्याकडे तपासासाठी दिलेला आहे. आमच्या वरिष्ठांचे व शासनाचे आदेश आहे, महिलांविरुद्ध कोणत्याही अत्याचाराचा यामध्ये टॉलरन्स झिरो टॉलरन्स असेल आणि यामध्ये अतिशय उत्कृष्ट तपास करून जर या घटनेची सत्यता असेल तर आरोपींना न्यायालयात शिक्षा मिळेपर्यंतचा व्यवस्थित तपास शिवाजीनगर पोलीस स्टेशनतर्फे करण्यात येईल.
अ, काही आरोपींना पकडण्यासाठी काही पोलिसांचं पथक वगैरे रवाना करण्यात आलं?
नाही, गुन्हा काल दाखल झालेला आहे. या संबंधाने आमचं जे टेक्निकल असिस्टंट आहे त्या अनुषंगाने सर्व हे करून लवकरात लवकर त्यांना पोलीस स्टेशनला बोलून चौकशी करून जी काही नवीन कायद्याने तरतूद आहे त्याप्रमाणे सर्व यामध्ये प्रक्रिया करण्यात येईल तपास अनुषंगाने.